हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळ्याजणी? स्वस्थ रहा, मस्त रहा. तुमचं आमच्या Anu Meenu vlogs या नवीन ब्लॉग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आणि मी काय बनवत आहे आज? पुरणपोळी. कारण आमची एक मैत्रीण आहे विशीतली, ती मुंबईमध्ये राहून आलेली आहे. तिच्यानं तिला पुरणपोळी खूप आवडते, म्हणून ती एक दोनदा म्हणाली होती की दीदी मला पुरणपोळी शिकवा म्हणून. मग आज तिला मी बोलवलं आहे खास करून, तिला ती करूनही पाहायची आहे म्हणून. मग म्हटलं पहा एकदा आमच्या घरी, मग आम्ही तुझ्या घरी येऊन तुला शिकवतो. तर ती पाहायला आलेली आहे आता. तिचे छोटंसं बाळ आहे, तर तिला ती खाऊ घालतीये सध्या, आणि मी मग गरम पोळी बनवते तिच्यासाठी. तिला खूप आवडली ती पुरणपोळी आणि तिनं आम्हाला पु असं म्हणाली की माझ्याकडेच पाहुणे येणार आहेत पुढच्या आठवड्यात, तर तुम्ही येऊन मला आधी शिकवा, म्हणजे मी इकडच्या राजस्थानी पाहुण्यांसाठी हा नवीन मेनू नक्की करेन. त्याच्यानं खूप बोलकी आहे ती आणि तिला म मुंबईमध्ये राहून गेल्यामुळं मुं महाराष्ट्रीयन कल्चर वगैरे बद् बद्दलची तिला बरीच माहिती आहे. त्याच्यानं ती नेहमी क्युरियस असते, सारखी विचारत राहते आपल्या सणांबद्दल, आपल्या खानपानबद्दल. ही पहा ती माझी मैत्रीण हेमा आणि तिची छोटीशी मुलगी, तिला पण पुरणपोळी चारत येते आणि खूप आवडली ह्या दोघींना पुरणपोळी. त्याच्यासोबत मी कुरडयाही तळल्या होत्या, कारण तिला कुरडयाही खूप आवडतात. तिच्या लहान मुलीला पण कुरडया खूप आवडल्या. ती मम्मीला असं म्हणत होती की चल आपण ह्या घरी घेऊन जाऊ. हेमा पण आम्हाला म्हणाली की शिकवा मला ताई, पण आता सध्या पावसाळ्याचे दिवस आलेत, आता उन्हाळा आला की आम्ही तिला शिकवू पुढच्या वर्षी.
आता आम्ही हेमाच्या घरी आलोत, तर ती आर्टिफिशियल ज्वेलरी विकण्याचा बिझनेस करत असते. त्यामुळं तिनं सांगितलं की नवीन माल आलेला आहे, तर चला दीदी घरी पाहायला, म्हणून ती आम्हाला घेऊन गेली आणि तिच्यासोबतच आम्ही तिच्या घरी आलोत. तर ही पहा इमिटेशन ज्वेलरी किती सुंदर आहे. तिच्याकडं खूप सुंदर कलेक्शन आलेलं आहे आणि आम्हाला काही आयटम घ्यायचे होते, त्याच्यामुळं आम्ही दोघी आलो होतो.
सध्या आम्ही बांगड्या पाहतोय, ज्या इमिटेशन मधल्या बांगड्या आहेत आपल्या, अगदी सोन्यासारखं पॉलिश आणि दोन अडीचशे तीनशे डेली यूजसाठी.
हां, खूप छान क्वालिटीच्या असतात तिच्याकडं आणि गॅरंटीच्या आहेत ह्या सगळ्या बांगड्या, गळ्यातले सगळेच आयटम खूप सुंदर क्वालिटीचे आहेत.
आणि हो,
थोडं रेंज जास्त आहे पण खूप चांगल्या क्वालिटीचं असल्यामुळं नेहमीच म्हणजे हे आयटम घ्यायला येत असतो आम्ही.
आणि
आणि आजही आलो आहोत. तर हे सगळे पहा, साडी पिना म्हणा किंवा बांगड्या म्हणा, सगळेच आयटम गळ्यातले, कानातले खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे तिचं. तर हे सगळं पाहण्यात आम्ही पहा किती गुंग झालो आहोत. <laughs> लेडीजला.
आम्हाला परत लक्षातही राहिलं नाही की इथं शूटिंग चालू आहे म्हणून. तर तो व्हिडिओ खूप चालायलाच होता आणि आम्ही तर त्याच्यात गुंगलोच होतो. घालून पाहणं, कुणाला कसं दिसतंय, कशी डिझाईन आहे, साईज पाहणं.
हो, साईज वगैरे पाहणं, करणं, कुणाला गिफ्ट घेऊन जाण्यासाठी वगैरे खूप छान आयटम आहेत हे सगळे. तर हे घालू घालू पाहणं चालू होतं आमचं की कुठल्या बांगड्या कशा दिसतील काय नाही. बरेच आयटम पाहिले.
आणि कसं होतं, कधी काही स्वतःसाठीच नाही, पण कधी कुणाला गिफ्ट द्यायला वगैरे छान वाटतात. मग नवीन कलेक्शन आले की खूप साऱ्या साईज वगैरे असतात, म्हणून आम्ही लगेचच गेलो.
हां, ह्या पहा लॉकवाल्या बांगड्या आहेत.
कधी कुणाला गिफ्ट देतो वगैरे, गावाकडे जाताना कुणाला घेऊन जायचं असतं आम्हाला, कधी कोणी काही सांगितलेलं असतं.
तर किती सुंदर डिझाईन आहे ह्याची सुद्धा. खूप छान छान बांगड्या होत्या, तर कुठल्या घ्याव्या कुठल्या नाही सुचतच नव्हतं. एवढ्या सगळ्याच डिझाईन सुंदर वाटत होत्या. तर सगळ्या प्रकारच्या आम्ही घालू घालू पाहत होतो. त्याच्यापैकी दोन तीन घेतल्या पण. आणि हे आता गळ्यातले वगैरे दाखवत आहे.
पेंडल सेट दाखवतीये ती.
पेंडल सेट आहेत हे.
चेन आणि पेंडल सेट खूप सुंदर, कानातले वगैरे.
हम्म, खूप सुंदर आहेत ह्याच्या डिझाईन, इतक्या युनिक आणि खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत.
ती
तर
ती खूप म्हणाली होती की घ्या दीदी, खूप सुंदर आहेत. पण कसं होतं, आपण जनरली मंगळसूत्रच घालतो. इकडं राजस्थानात मंगळसूत्र जरुरी नाहीये, त्याच्यामुळं हा
घालत नाहीत, त्यामुळं त्यांना ह्या अशा पेंडल सेट वगैरे कामाला येतात, चेन वगैरे डेली यूजला. तर ह्या एक बांगड्या घेतल्या मी, खरेदी केल्या तिच्याकडनं. किती सुंदर डिझाईन आहे पहा. हा, तीनशे पर्यंतच आहेत ह्याची रेट वगैरे. तर हा तीनशे पर्यंतच्या बांगड्या.
तीनशे साडेतीनशे पर्यंत आहेत ह्या डिझाईन आणि हा काही पॉलिश वगैरे जात नाही.
आणि डेली यूज केल्या तर वर्षभर ह्याचं काहीच खराब होत नाही. पॉलिश वगैरे गरम पाण्यात घाला, थंड पाण्यात जरी वापरल्या तरी ह्याचं काहीच बिघडत नाही. आणि खूप सुंदर म्हणजे क्वालिटी आहे हिच्याकडच्या सगळ्याच ज्वेलरीची. त्यामुळं बरेच आयटम हिच्याकडनं घेतलेले आहेत आम्ही. अगोदर पण घेतलेत, आज पण काही खरेदी केले, साडीपिना वगैरे असं बरंच काही खरेदी केलं. आणि हे पहा, ती दाखवतच होती, तिचं चालूच होतं दाखवणं, हे पहा म्हणून.
हे पहा चेन, हा सुंदर नाजूक चेन, पेंडल छान आहेत.
हा, हे किती सुंदर चेन आहे पहा. हम्म, मुलींसाठी वगैरे खूप छान ब्रासलेट वगैरे भरपूर आयटम आलेले आहेत तिच्याजवळ.
आजकाल सोनं इतकं महाग झालंय, तर असं रिस्क घेण्यापेक्षा थोडी इमिटेशन ज्वेलरी ट्रेंडी होती ती डिझाईन बदलल्या की आपण नवीन घेऊ शकतो लगेचच.
हा, नको वाटते, त्याच्यापेक्षा घेतली तर बरं राहते. हे गळ्यातलं पण आहे पहा किती सुंदर.
चोकर आहे हा मारवाडी टाईपचा. हे सगळे पेंडल सेट आहेत वेगवेगळे.
आणि इकडे राजस्थानमध्ये बरेच हे दागिने असेच जास्त वापरले जातात सोन्यापेक्षा. कारण इकडं कसं प्रत्येक साडीवर आणि प्रत्येक ह्याच्यावर वेगवेगळी ज्वेलरी घातली जाते, त्याच्यामुळं बरंच अशा आर्टिफिशियल ज्वेलरीचा वापर हा भरपूर होतो.
आर्टिफिशियल ज्वेलरीचा फार चलन आहे, वापर होतो आणि त्याच्यामुळे डिझाईनही भरपूर पाहायला मिळतात अगदी वेगळ्या वेगळ्या.
खूप व्हरायटी भेटतात. हां, आणि साडी पिनाचे पण कलेक्शन पहा किती सुंदर आहे ते. आणि तिचा चारचा चहा घेतला आम्ही आणि निघालो. बाय.